Are you looking for software to manage your vegetable mandi and mandi accounts, billing and stock in place? Here is yours in one place.
चला, फळं आणि भाजीपाला व्यवसायासाठी बनवलेलं एक खास सॉफ्टवेअर पाहूया. हे सॉफ्टवेअर बनवलं आहे Kittys Micro Solutions यांनी. तुमचा भाजी मंडईतला व्यवसाय हाताच्या कामांमुळे हळू चाललाय का? यावर उपाय आहे K M S fruit E R P, खास मंडई व्यापारासाठी बनवलेलं मॅनेजमेंट सॉफ्टवेअर. याने रेट, वजन, स्टॉक, उधारी आणि डेली रिपोर्ट्स सगळं सहज सांभाळता येतं. चला तर मग बघूया जुन्या पद्धतीत आणि K M S fruit E R पीमध्ये काय फरक आहे. यामुळे कामात अचूकता येते, वेग वाढतो आणि हो, डेटा पूर्णपणे सुरक्षित राहतो. सोप्या भाषेत सांगायचं तर हे सॉफ्टवेअर तुमची कामं सोपी, वेगवान आणि सुरक्षित बनवतं. आणि ऐका, हे सॉफ्टवेअर तब्बल सव्वीस भाषांना सपोर्ट करतं. म्हणजे तुम्ही तुमच्या भाषेत काम करू शकता आणि ग्राहकांशी संवादही सोपा होतो. बघा, किती सोपं आहे. आवक विक्री नोंदवा, बिलं बनवा आणि रिपोर्ट्स मिळवा, बस. आणि हो, हे पूर्णपणे ऑफलाईन आहे, म्हणजे इंटरनेटची काही गरजच नाही. तुमचा सगळा डेटा सुरक्षित राहावा म्हणून यात ऑटोमॅटिक डेली बॅकअपची सोय आहे. तुम्ही ठरवू शकता की कोणाला किती ॲक्सेस द्यायचा, म्हणजे पूर्ण कंट्रोल तुमच्या हातात. काही अडचण आली? काळजी नको, चोवीस तास रिमोट सपोर्ट उपलब्ध आहे. एवढंच नाही तर तुमच्या ऑपरेटरला सॉफ्टवेअर चालवण्यासाठी मोफत ट्रेनिंगही मिळेल. तुम्हाला मोफत डेमो हवा असेल तर लगेच या नंबरवर संपर्क साधा. तर मग तुमच्या व्यवसायाला नवी गती द्यायला तयार आहात ना? कोटेशनसाठी खाली कमेंट करा आणि हो, हा video like, share आणि subscribe.
Enjoyed this short clip? For the full video with complete details, please check the full video link in the description.